अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धारणगाव कुंभारी गोदावरी नदीपात्रात दिवसाढवळ्या वाळू तस्करांचा हौदोस, महसूल प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदी पात्रातून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचे उत्खनन सुरू असून महसूल प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचे चित्र समोर येत आहे. शासनाच्या वतीने स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आले आहेत. तसेच विविध योजना देखील राबवल्या जात आहेत. मात्र प्रत्यक्षात महसूल विभागाचे दुर्लक्ष व वाळू तस्करांना मिळणारे अभय यामुळे कायद्याला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या जात आहेत. दररोज पहाटेपासून रात्रभर वाळू तस्करांनी धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रात हौदोस घातला आहे. दृश्यातून ट्रॅक्टर व फरांडीच्या साहाय्याने वाळू उपसा करताना दिसून आले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास असून महसूल विभागाचे वाळू तस्करांशी असलेले आर्थिक हितसंबंधांमुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. वास्तविक पाहता यापूर्वी महसूल प्रशासन फक्त किरकोळ कारवाया करत आहे. त्यामुळे या कारवाईला वाळू तस्कर भीक घालीत नाही. गेल्या तीन दिवसापूर्वी माहेगाव देशमुख परिसरात महसूलच्या पथकाने अवैध दोन वाळूंचे डंपर पकडले. मात्र त्यात मोठी आर्थिक तडजोड झाल्याने ते सोडण्यात आल्याची चर्चा चांगलीच रंगली. मात्र याबाबत महसूल प्रशासनाला सूतभर देखील खबर नाही, हे मात्र विशेष आहे. वाळू तस्करांना अभय कुणाचं, राजकीय की प्रशासकीय, हा सवाल आता नागरिकांमधून जोर धरू लागला आहे.